दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ नागरिक श्री महादेव विठ्ठल गव्हाणे, वय वर्ष सत्तर, राहता श्रीदेवी नगर, आकाशवाणी केंद्राजवळ, सोलापूर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक हे फौजदारचौडी पोलीस ठाणे येथे आले. त्यांनी सांगितले की दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा होटगी रोड, सोलापूर येथील बँकेतून पेन्शनचे साठ हजार रुपये काढून ते पैसे त्यांच्या बॅगेमध्ये ठेवले होते. त्यानंतर तेथून ते लखी चौकातील स्वस्तिक मिठाई दुकानात जाऊन तेथून मिठाई खरेदी केली. त्यानंतर नवी पेठ येथील देवेकर बेकरीमध्ये बेकरीचे साहित्य खरेदी करण्यास गेल्यावर त्यांना साठ हजार रुपये ठेवलेली बॅग कोठेतरी पडली आहे. तेव्हा पोलीस ठाण्याकडील डी बी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अठरा पंच्याऐंशी अमोल मल्लिकार्जुन खरटमल यांना श्री महादेव गव्हाणे यांच्याविषयी माहिती देऊन पुढील कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. पोलीस कॉन्स्टेबल खरटमल यांनी लकी चौक ते नवी पेठ दरम्यानचे C C T V footage पाहिले असता त्यामध्ये श्री महादेव गव्हाणे यांची बॅग बँक ऑफ महाराष्ट्र शाखा नवी पेठजवळ पडली असून ती बॅग एक अनोळखी व्यक्तीने घेऊन बँक ऑफ महाराष्ट्र शाखा नवी पेठमध्ये गेल्याचे निदर्शनास आले. सदर बँकेत जमा करून गेला असल्याची माहिती मिळाली. सदर बॅगबाबत खात्री करून रक्कम साठ हजार रुपयेसह ज्येष्ठ नागरिक श्री महा महादेव विठ्ठल गव्हाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल अठरा पंच्याऐंशी अमोल मल्लिकार्जुन खरटमल यांनी केली आहे.